आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राहता शहरात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि शहरात साथीचे रोग पसरू नयेत यासाठी प्रशासक माणिकराव आहेर आणि मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी युद्धपातळीवर उपाययोजना सुरू केल्या. नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राखण्यासाठी आणि शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रशासनानं कंबर कसली आहे. शहरात साचलेल्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती वाढू नये यासाठी विशेष काळजी घेण्यात येते. साचलेल्या पाण्यावर मलेरिया ऑइल टाकून डासांच्या अळ्यांचा नायनाट करण्याचं काम वेगानं सुरू आहे. शहराच्या प्रत्येक प्रभाग आणि वार्डनिहाय नियोजन करून जंतुनाशक फवारणी नियमितपणे केली जाते, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे जंतू किंवा विषाणू पसरू नयेत. ग्रामीण आरोग्य केंद्र राहता यांच्याशी समन्वय साधून नागरिकांच्या साठलेल्या पाण्यात अँबेट औषध टाकून संपूर्ण शहर निर्जंतुकीकरण करण्याचं काम पूर्ण करण्यात आलं. शहरात ठिकठिकाणी वाढलेल्या मोठ्या गवतावर तणनाशक फवारणी केली जाते, ज्यामुळे अस्वच्छता कमी होऊन शहर अधिक चांगलं दिसेल. अतिवृष्टीच्या काळातील मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी स्वतः प्रत्यक्ष उपस्थित राहून परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं. नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी त्यांनी कर्मचाऱ्यांना तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश दिले होते आणि ते स्वतः या संपूर्ण कामावर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. शहरातील नागरिकांचे आरोग्य चांगलं राखण्यास शुद्ध पाण्याचा पुरवठा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मुख्याधिकारी लोंढे यासाठी विशेष प्रयत्न करतात. नागरिकांना पिण्यासाठी योग्य आणि शुद्ध पाणी मिळेल याची खात्री करतात. प्रशासनाच्या या तत्पर आणि व्यापक उपाययोजनांमुळे राहता शहरात साथीच्या रोगांचा धोका टळण्यास निश्चितच मदत होईल अशी अपेक्षा आहे. राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा. राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील.
लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.